ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. शैक्षणिक संस्था मुलामुलींच्यासाठी सुरक्षित आहेत का हे तपासण्यासाठी सखी सावित्री समितीचे शिक्षण संस्थांमध्ये संघटन केले जात आहे. बदलापूर येथील घटनेनंतर शासन व शैक्षणिक संस्था यांनी मुलामुलींच्या सुरक्षेसाठी पावले उचलली आहेत. कणकवली येथील विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला येथे सखी सावित्री समितीचे संघटन करण्यात आले. तसेच मुलामुलींच्या सुरक्षेसाठी शाळा सुरक्षा प्रतिज्ञा म्हटली. पाहूया ही प्रतिज्ञा.
शाळा सुरक्षा प्रतिज्ञा. आम्ही विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली या शाळेचे शिक्षक, पालक व विद्यार्थी प्रतिज्ञा करतो की आमची शाळा आनंदी, सुरक्षित
आमची शाळा आनंदी व सुरक्षित
व भयमुक्त असेल.
व भयमुक्त असेल.
आम्ही प्रतिज्ञा करतो की
आम्ही प्रतिज्ञा करतो की
आम्ही आमची शाळा
आम्ही आमची शाळा
प्रमुखांना सहकार्य करू की
सहकार्य करू की जे
शाळा सुटल्यावर कोणतेही मूल
शाळा सुटल्यावर कोणतेही मूल
शाळेच्या आतील किंवा बाहेरील
शाळेच्या आतील किंवा बाहेरील
परिसरात राहिले नसल्याची खात्री केल्यानंतरच
परिसरात राहिले नसल्याची खात्री केल्यानंतरच
शालेय इमारतीतून बाहेर पडू.
शालेय इमारतीतून बाहेर पडू.
विविध शालेय उपक्रमांना
विविध शालेय उपक्रमांना
शाळेत थांबण्यासाठी विद्यार्थी
शाळेत थांबण्यासाठी विद्यार्थी,
शिक्षक व कर्मचारी
शिक्षक व कर्मचारी
यांनी रीतसर शाळा प्रमुखांची
यांनी रीतसर शाळा प्रमुखांची
परवानगी घेतल्याची
परवानगी घेतल्याची खात्री करतील.
खात्री करतील. नियमितरित्या आणि आठवड्यातून किमान एकदा
नियमितरित्या आणि आठवड्यातून किमान एकदा
तरी सर्व विद्यार्थी व शिक्षकांना
तरी सर्व विद्यार्थी व शिक्षकांना
भेटून संवाद साधतील.
भेटून संवाद साधतील.
शिक्षक विद्यार्थ्यांच्या
शिक्षक विद्यार्थ्यांच्या विशेषतः
विशेषतः प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांच्या
प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांच्या
गरजा व अडचणीबाबत
गरजा व अडचणीबाबत
अधिक संवेदनशील असल्याची
अधिक संवेदनशील असल्याची खात्री करतील.
खात्री करतील. शाळेत आरोग्यदायी,
शाळेत आरोग्यदायी, स्वच्छ, भीतीविरहित आणि
स्वच्छ, भीतीविरहित आणि दहशतमुक्त वातावरण
दहशतमुक्त वातावरण निर्माण करतील.
निर्माण करतील. आपत्तीच्या वेळी
आपत्तीच्या वेळी
शाळा कशा पद्धतीने
शाळा कशा पद्धतीने रिकामी करावी याबाबत सराव
रिकामी करावी याबाबत सराव नियमितपणे घेतील.
नियमितपणे घेतील.
शाळेत सूचना पेटी
शाळेत सूचना पेटी
POXO
POCSO box ठेवतील
ठेवतील आणि त्यातील विद्यार्थ्यांनी
आणि त्यातील विद्यार्थ्यांनी
केलेल्या सूचना नियमितपणे तपासतील.
केलेल्या सूचना नियमितपणे तपासतील.
यावेळी तक्रार पेटी देखील ठेवण्यात आली. या सखी सावित्री समितीमध्ये मुख्याध्यापक डॉक्टर PJ Kamble, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल पंत डेगवेकर, शाळा महिला प्रतिनिधी सौ संगीता संतोष साटम, समुपदेशक रोजा अभयकुमार खडपकर, डॉक्टर आराधना मेस्त्री, प्राची सावंत, पोलीस पाटील मोहन राणे, माजी नगरसेविका मेघा गांगण, प्राजक्ता नाचणे, विद्यार्थी प्रतिनिधी कुमारी दिव्या हुमरसकर, कुमारी विधी जाधव, भालचंद्र सावंत, धीरज चव्हाण आदी 13 जणांची समिती आहे. यावेळी शिक्षकवृंद आणि विद्यार्थी प्रतिनिधी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. या संदर्भात मुख्याध्यापक डॉक्टर PJ Kamble यांनी माहिती दिली. पाहूया काय म्हणाले मुख्याध्यापक डॉक्टर कांबळे.
सर्वांना नमस्कार. विद्यामंदिर माध्यमिक प्रशालेमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आपल्या कणकवली शहरातील विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला ही एक आदर्श प्रशाला आहे आणि ह्या शाळेमध्ये सर्व लहान मुली, महिला शिक्षिका आणि समाजातील अनेक महिला ह्या सुरक्षित राहावेत यासाठी शाळेच्या माध्यमातून एक समिती स्थापन केलेली आहे. शाळा आणि समाज यांचा समन्वय साधावा, सुसंस्कृत नागरिक घडावा या उद्देशाने महिलांना संरक्षण देण्यासाठी एक पाठबळ निर्माण व्हावं अशी एक समिती आमच्या शाळेमध्ये स्थापन केलेली आहे. आणि त्या समितीचे अध्यक्ष म्हणून आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे विश्वस्त अनिलपंत डेगवेकर साहेब हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आणि समाजातील जे प्रतिष्ठित महिला प्रतिनिधी आहेत, जे नागरिक आहेत, पोलीस पाटील आहेत, नगरपालिकेचे जे सदस्य आहेत, या सर्वांची मिळून सर्व शिक्षक शिक्षिका या सर्वांची मिळून आम्ही एक महिलांना सुरक्षिततेचा कायदा निर्माण व्हावा या दृष्टीने ही समिती स्थापन केलेली आहे. धन्यवाद.
No.1 Nirdhar news, Kankavli.